जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
शेतकरी कष्टकरी जनतेच्या समस्याशी सत्ताधारी भाजप सरकारला कोणतेही देणेघेणे उरले नाही. शेतकरी कामगार पक्षाचे राज्य सरचिटणीस राहुल देशमुख यांचे गडचिरोलीत प्रतिपादन. शेतकरी कष्टकरी जनतेच्या समस्याशी सत्ताधारी भाजप सरकारला कोणतेही देणेघेणे उरले नाही. हे सरकार ईडीचा धाक दाखवून विरोधकांना शांत करून शेतकऱ्यांच्या शेतजमिनी कवडीमोल भावाने लाटण्याचा सपाटा लावला आहे. भांडवलदारांनी लुटीचा मोकळीक देऊन राज्यात शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचे काम देवेंद्र फडणवीस सध्या यांचे सरकार करत आहे, अशी टीका यांनी केली आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. राहुल देशमुख पुढे म्हणाले की, राजकीय क्षेत्रात लबाडांचा मोठा शिरकाव झाला असून स्वतःच्या फायद्यासाठी रोज नवीन नवीन पक्ष बदलत असतात. काही जण ईडीच्या धाकाने भाजपाला शरण गेले. आता डाव्या पुरोगामी नेत्यांना शांत करण्यासाठी जनसुरक्षा कायदा केला असला तरी आम्ही या भाजप सरकारच्या कटकारस्थानाला घाबरणार नसून गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षात शेतकरी कामगार पक्षाच्या जुन्या पिढीने जे काम राज्यातील शेतकरी कष्टकरी कामगारासाठी केले आहे तेच काम रस्त्यावर उतरून अन्यायाच्या विरोधात करत राहू, असा इशाराही यावेळी त्यांनी भाजप सरकारला दिला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी कामगार पक्षाचे भटके विमुक्त आघाडीचे प्रदेशाध्यक्ष रामदासभाई जराते, प्रमुख अतिथी म्हणून विद्यार्थी आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा साम्या कोरडे, महिला नेत्या जयश्रीताई जराते, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव अमोल मारकवार, आझाद समाज पक्षाचे विदर्भ सचिव धर्मानंद मेश्राम, जिल्हाध्यक्ष राज बनसोड यांच्यासह अन्य मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाला गडचिरोली जिल्ह्यातील तथा राज्यभरातील अनेक कार्यकर्ते साम सामील झाले होते.